नमस्कार, मी सरफराज आतार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरवरून बोलतो आहे. तर WealthBoost MAGIC AUTO INDICATOR हा मी ऑगस्ट महिन्यात इन्स्टॉल करून घेतला होता. त्यानंतर माझ्या काही चुकामुळे मला थोडाफार लॉस झाला. तर सरांची ट्रेनिंगचे व्हिडिओ, सगळे व्हिडिओ बघून परत ट्रेडिंग चालू केली, परत प्रॉफिटमध्ये आलो. परत स्टॉप लॉस ट्रेल कसा करायचा हे मला माहीत नव्हतं. त्यासाठी सरांना सकाळी मेसेज केला, तर सरांनी सांगितले की सिग्नल आल्यानंतर कॉल करा. तर कॉल केल्यानंतर सरांनी जसं सांगितलं तसा स्टॉप लॉस ट्रेल केला आणि आता माझा प्रॉफिट हा 3500 प्लस आहे. तर सांगायचं एवढेच की सरांच्या नियमाप्रमाणे जर ट्रेड केलं तर 100% प्रॉफिटमध्येच राहते. आता त्यासाठी thank you WealthBoost team and Amar sir.